नमस्कार मंडळींनो, मी भाग्यश्री, भाग्यश्री ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आहे नवरात्र, नवरात्रीचा पहिला दिवस आणि तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तुमच्या जेवढ्या इच्छा आकांक्षा, जेवढं काही तुमच्या मनात आहे सगळं देवीच्या कृपेने सगळं व्यवस्थित छान हो अशी मी प्रार्थना करते आणि तुम्ही प्रार्थना करा इतरांसाठी. तर आजचा पहिला दिवस, तर पहिल्या दिवसाला कलर आहे सफेद कलर. तर सफेद कलर हा बोलता शांततेचा प्रतीक आहे आणि खूप छान असा कलर आहे की याच्यामध्ये कोणताही कलर मिक्स केला की कलर तो तयार होतो. त्या अर्थी तो स्वच्छ कलर आहे <laughs> असं मानलं जातं. आणि आमच्याकडे घट नाही बसत ॲक्च्युअलमध्ये, तर आमच्याकडे फक्त दिवा आम्ही लावतो, कारण आमचं कुलस्वामिनीमध्ये आमचा घट बसलेला असतो, त्याच्यामुळे शक्यतो मी नाही बसवत. आणि छान अशी पूजा आणि छान अशी नवरात्र, या वर्षीची नवरात्र तुम्हा सगळ्यांना खूप सारी चांगली जावो आणि सगळ्यांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण हो ही देवीकडे माझी प्रार्थना. आणि तुम्हाला काय आयुष्यात पाहिजे आहे पुढच्या वाट वाटचालीसाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आणि असेच आपण आता बघणार आहोत नऊ दिवस नऊ कलरसोबत आणि छान अशी आपली नवरात्र देवीची. आम्ही जातो भरपूर ठिकाणी, पण थोडंसं काही कारण आहे त्याच्यामुळे आता दोन वर्ष झाले आम्ही कुठेही जात नाही आहे. आणि ह्या वर्षी मार्गशीर्षमध्ये ट्राय करून नवी देवींचं दर्शन जे बोईसर पालघरमध्ये तुम्हाला बघण्यात येईल, खूप छान अशा देवींचे दर्शन असतात. तर आम्ही मार्गशीर्षमध्ये नक्की तिथे जाणार आहे, तर तुम्हाला मी घेऊन जाणार आहे. तर बघा आज पांढरा कलर, तर आज पहिला दिवस असल्यामुळे आम्ही कोणी कुठे नाही, म्हणजे काही नाही, फक्त सगळ्यांच्या घरी ज्या ज्या फ्रेंडच्या घरी भजन कीर्तन असणार तिथे मी तुम्हाला नक्की घेऊन जाणार. आणि आज बघूया आपण की आज आज तर कोणाच्या घरी काही नाही आहे, उद्या आहे, उद्या मे बी एका फ्रेंडच्या घरी आहे कार्यक्रम, भजन आहे. तर उद्याचा कलर असणार आहे लाल, तर मी तुम्हाला तिथे नक्की घेऊन जाणार उद्याच्या कलर, लाल कलर आणि भजनमध्ये तर मी तुम्हाला नक्की घेऊन जाणार. आणि तुम्ही नक्की या आणि लाईव्हला बघा आमचे भजन कीर्तन किती छान जात होते. गणपती तुम्ही बघितलंच असेल माझ्या घरचं भजन मंडळी. आणि ॲक्च्युली माझं एक्झिबिशन आहे टॅप्समध्ये, त्याच्यामुळे मी त्या तयारीत आहे, त्याच्यामुळे मी जास्त इतकं नाही आहे. चार दिवस नवरात्र एन्जॉय करणार आहे, पण जेवढी करणार आहे तेवढी तुमच्यासोबत नक्की शेअर करणार आहे. तुम्ही बघू शकत असाल माझ्या घरामध्ये बघा हे सगळं किड्स कलेक्शन आहे आणि हे सगळं माझं एक्झिबिशनसाठी आहे. तर चांगली माझं एक्झिबिशन जाओ ही देवीकडे प्रार्थना आणि तुमच्याही इच्छा पूर्ण हो अशी मी देवीकडे प्रार्थना करेल, कारण की आपण दुसऱ्यांचं चांगलं केलं ना की देवबाप्पा आपलं सगळं नेहमीच चांगलं करतात. समर्थांचे हे विचार आहेत आणि मी त्याच विचाराने आहेत, श्री स्वामी समर्थ, की खरंच चांगलं बघा, चांगलं होणार तुमच्यासोबत. तर चला आता पुढे बघूया काय होतं आणखीन. मोस्टली आज तर पहिला दिवस आहे, उपास आहे, तर पहिल्या दिवसाचं मी उठता बसता उपास करते, कारण की नाही होत एक्झिबिशन हे ते आणि थोडंसं हेल्थ इश्यूमुळे, पण पहिले खूप केले, <laughs> तर आता जेवढं होतं तेवढं मी माझ्या परीने करते आणि ऑफकोर्स तुम्हीही करत असाल. तर अशा प्रकारे देवीचं दर्शन चला आपण घेऊया. तर ह्या देवी माता आमच्याकडे बस, म्हणजे माझ्याकडे पहिले मी मांडायची आरूच्या नावाचे पाच वर्ष गट, तर तेव्हाच ते फोटोज वगैरे आहे आणि आम्ही छान त्यांची पूजा रोज करतो सकाळ संध्याकाळ. आणि कन्यापूजन पहिले व्हायचं, आता मी घट नाही मांडत त्यामुळे मी कन्यापूजन वगैरे नाही करत. तर अशा प्रकारे माझी छोटीशी पूजा पहिल्या दिवसाची तुम्हाला कशी वाटली नक्की मला शेअर करा, कारण की आज ॲक्च्युअलमध्ये पहिला दिवस आहे, जास्त कुठे आम्हाला जायला जमणार नाही आहे, कारण की भरपूर सारा पाऊस आहे भोईसरमध्ये आणि त्याच्यामुळे नाही इतकं कुठे जात आहेत. आणि अशी आमची छोटीशी पूजा झाली. तुम्हाला दाखवते आमच्या भोईसरचं वातावरण. चला, असं वातावरण आहे, पूर्ण ढगाळ वातावरण आहे.
आहे ना, भरपूर सारा पाऊस आहे आमच्या भोईसरमध्ये, एवढा पाऊस आहे. यावेळेस नवरात्र आमचे खेळतात होतात की नाही त्याचं थोडंसं टेन्शन आलं आहे, कारण की जे उत्सुकता आहे, जे खेळतात तर त्यांना ते खेळ खेळायला झालं पाहिजे ना. फार गरम पण होतं, दिवा लावला त्याच्यामुळे नाही. आणि एक्झिबिशनची तयारी म्हणजे हे बघा, तुम्ही बघू शकतील की खूप सारा माल होता आणि खूप छान असा रिस्पॉन्स आला यावर्षी. मला घरीच आला, त्याच्यामुळे मी जेवढा माल ऑक्साईडचा आणते सगळा माझा शॉर्ट आउट होत आहे. तर त्यासाठी thank you माझ्या फ्रेंड्सला, कारण की त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवून माझ्यावर माझ्याकडनं इतकं छान कलेक्शन घेतलं आणि खूप सारं कलेक्शन होतं. हे बघा, हे बघू शकतात, असे खूप सारे कलेक्शन आहे. तुम्हाला मी आजपर्यंत काही दाखवलं नाही की माझ्याकडे काय काय आहे. तर हे बघा, हे सगळं माझ्याकडे इतकं सारं काय काय वस्तू आहेत आणि फार असतात. तिकडे किड्स कलेक्शन ठेवलं आहे नवरात्रीसाठी. आणि हे सगळे माझ्याकडे तुम्ही यू इंस्टाग्रामला जर मला तुम्ही बघत असाल माझ्या आय डीला आरू फॅशन म्हणून आहे, त्याच्यामध्ये माझी रोजची अपडेट असते. तर चला मी तुम्हाला दाखवते थोडं छोटे छोटे असे माझ्याकडे वस्तू काय काय आहेत. हे बघा, इतके छान असे मल्टी कलरमध्ये आणि नवरात्री स्पेशल इयरिंग्स आहेत आणि हे छान असे वन फिफ्टीला सेल होतात. तर छान असं कलेक्शन आहे माझ्याकडे आणि खूप सारं नवरात्रीचं कलेक्शन आहे. मी दाखवेन ना तेवढं तुम्हाला कमी वाटेल आणि तुम्हाला असं वाटेल अरे काश मी तुमच्या इथे राहत असती. तर हे बघा, एवढे मोठे मोठे वे <laughs> आणि हे छान दिसतात. आपल्याला वाटतं की हे फार मोठे, पण हे खूप छान दिसतात. मी कधीतरी तुम्हाला छान असा ब्लॉगिंग ब्लॉग करेल, माझी खूप इच्छा होते, पण ॲक्च्युली मला ना इतका टाईम नाही भेटत, कारण की आरू खूप छोटी आहे ना, तर आरूला फार बघायला लागतं मला. तिला सगळं तिचं पै तिचं ॲक्च्युली तिचं एज आहे त्याच्या हिशोबाने मला तिला टाईम देणं पाहिजे, द्यायला पाहिजे. हे काय आयुष्यात होतंच. तर हे बघा, आता सध्या ट्रेंड आहे कवडीचा, त्याच्यामध्ये हे त्याच्यामध्ये पण आलेले आहेत. आणि ज्यांना इतके मोठे वेअर करता येत नाही किंवा फायनान्स इश्यू असतो किंवा असतं आणखीन की एवढं एकाच याच्यात घ्यायचं आणि त्याच्यापेक्षा मग थर्टी रुपीजचे पण आहेत माझ्याकडे छान असे, खूप छान कलेक्शन आहेत. आणि सध्या ट्रेंडला असणारं कलेक्शन म्हणजे हे दाखवते तुम्हाला, हे फार माझ्याकडे सेल झालेले फार. हे ऑनलाईन इतकं महाग आहे, ऑनलाईन वन फिफ्टी एट रुपीजला आहे, वन फिफ्टी एट फक्त याच्यात दोन कोडे टाकली तर. पण मला नाही आवडत ते इतकं महाग सेल करायला, पण आपल्याकडे माल असा असतो की जो प्रत्येकाला परवडलाच पाहिजे. इतकं छान छान असं कलेक्शन आहे. मी आता जास्त नाही दाखवत बसत, आपला व्हिडिओ वेगळा आहे आणि जस्ट वेगळ्या वळणाला झाली मी. <laughs> तर आपला हेतू माझा फक्त तुम्हाला दाखवायचं होतं की छान असं कलेक्शन आहे माझ्याकडे ऑक्स ऑक्सीचं आणि असं अदरवाईज भरपूर सारं. तर आजचा पांढरा कलर छान असं मस्त असं, आणि तुम्हाला कोणता कलर जास्त आवडतो तुम्हाला नक्की कमेंटमध्ये करून सांगा. आणि असंच आज पहिला ते पहिला दिवस नवरात्रीचा, खूप सारा एन्जॉय करा आणि खूप हे करा. आज तर मला अशी फिलिंग येते की मी ॲक्च्युली साऊथ इंडियन तर नाही आहे ना, <laughs> कारण की ह्या साऊथच्याच साड्या आहेत ना, त्याच्यामुळे असं फील होते की अरे आज साऊथ इंडियन तर नाही आहे, तुम्हाला दिसत नसेल. हे बघा, काय काय करणार, ब्लॉगिंग अशीच करायला लागते. आणि खूप छान अशा दिवस, छान असं नवरात्री बोलल्यावर छानच वाटतो.
तर बघूया, मी चार दिवस राहणार आहे. तर पहिला दिवस गेला, आता उद्याच असणार आहे दुसरा दिवस. तर उद्या मे बी रेड कलर आहे, तर बघू आम्ही एन्जॉय करू. आणि गरब्याला गेला तर नक्की मी तुमच्याशी शेअर करेल की आमच्या इथला गरबा कसा असतो आणि किती एन्जॉय करतात. फक्त पाऊस नकोय, पाऊस असा नकोय की गार्डन, आमचं गार्डनमध्ये होतो गरबा, त्याच्यामुळे चिखल होतं आणि मग आम्हाला गरबा खेळायला नाही भेटत. तर बघूया, पावसाला आम्ही रिक्वेस्ट करू की दिवसा येऊन, दिवसा नाही पडायचं तो पण फक्त कधी बाराच्या आत, बारानंतर असं कडकडीत ऊन पडून दे, आमचं गार्डन सुकू दे आणि आमच्या सगळ्या फ्रेंड्सना, मुलांना, फ्रेंड्सना आणि ज्यांना ज्यांना गरबा आवडतो त्यांना गरबा खेळू दे. तर अशा प्रकारे आजचा मिनी ब्लॉग होता, छोटा होता कारण पहिला दिवस आणि मी घरीच आहे, कुठे नाही गेली, फक्त पूजा वगैरे केली आणि उपवास आहे आज माझा, मे बी तुमचा पण असेल. अं, तर अशा प्रकारे आपण आजचा छोटासा मिनी ब्लॉग इथेच संपवतोय. आणि तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझे छान छान असे व्हिडिओ बघण्यासाठी मला फॉलो करा. Thank you. Shubh Navratri. Bye. Take care.